नमस्कार. मनोज रावसाहेब पाटील मोरे टाकळीकर यांचा 52वा वाढदिवस 27 नोव्हेंबर 2025 रोजी नायगाव येथील जयराज पॅलेस येथे मोठ्या उत्साहात साजरा होणार. बरबडा सर्कलचे भावी जिल्हा परिषद सदस्य तथा माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांचे कट्टर समर्थक, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रावसाहेब पाटील मोरे टाकळीकर यांचे ज्येष्ठ चिरंजीव मनोज रावसाहेब पाटील मोरे टाकळीकर यांचा 52वा वाढदिवस नायगाव येथील जयराज पॅलेस या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. बरबडा सर्कलमधील तमाम जनता नेहमीच मोरे परिवाराच्या पाठीशी राहिली आहे. नायगाव तालुक्यात सर्व कुंटूर, मांजरम, नायगाव तालुक्यात मोरे परिवारांचे चाहते आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत. त्या सर्वांची उपस्थिती मनोज रावसाहेब पाटील मोरे टाकळीकर यांना वाढदिवसाच्या निमित्ताने अष्टचिंतन करण्यासाठी आज गुरुवारी नायगाव येथील अष्टचिंतन सोहळ्याला मोठी गर्दी असणार आहे. तेव्हा मनोज मोरे यांच्यावर निष्ठा आणि प्रेम करणाऱ्या मित्रमंडळींची, कार्यकर्त्यांची दुपारी 2:30 वाजता अष्टचिंतन सोहळ्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. संभाजी वाघमारे, भोपाळकर, पत्रकार.